दर्यापूर व मूर्तिजापूर तालुक्याच्या सीमेवर पूर्णा नदी तीरावर असलेले पश्चिम विदर्भातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र लाखपुरी, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथील 11.5 ज्योतिर्लिंग, जेथे ब्रह्मा, विष्णू, महेश भगवान विराजमान असलेले श्री लक्षेश्वर शिवालय येथे दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्री यात्रेनिमित्त जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशन निरीक्षक श्रीधर गुट्टे यांनी महाशिवरात्रीनिमित्त तयारीचा आढावा घेतला. शिवरात्री उत्सवादरम्यान कार्यक्रमाचा आढावा पुढीलप्रमाणे. बुधवार महाशिवरात्रीला भगवान लक्षेश्वरावर रात्री 1 वाजता सार्वजनिक अभिषेक होईल. त्यानंतर भाविकांसाठी दर्शन व्यवस्था करण्यात येईल. सकाळी 11 वाजता तीर्थक्षेत्र लाखपुरी येथील विकास कामासाठी 4 कोटी रुपये निधी आणणारे मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार माननीय हरीशभाऊ पिंपळे यांच्या शिवभक्तांच्या वतीने सत्कार समारंभ होईल. तसेच दरवर्षीप्रमाणे लाखपुरी येथील गुणवत्ताप्राप्त विद्यार्थी, राष्ट्रीय राज्यस्तरीय खेळाडू, विविध क्षेत्रातील प्रावीण्यप्राप्त नागरिक, नवनियुक्त अधिकारी, कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी, अधिकारी, सेवाधारी महिला मंडळाच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे. रात्री 7 वाजता शिवमहापुराण कथा सांगता होईल. गुरुवारी सकाळी 10 वाजता हरिभक्तपरायण तुळशीरामजी धर्माळकर महाराज यांचे काल्याचे कीर्तन व त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात येईल. रात्री 7 वाजता श्रीची भव्य पालखी मिरवणूक निघेल. गुरुवारी सकाळी 9 वाजता पूर्णा नदी तीरावर दहीहंडीद्वारे महोत्सवाची सांगता होईल. लक्षेश्वर संस्थानच्या वतीने येणाऱ्या भाविकांसाठी दर्शन व्यवस्था, गाडी पार्किंग व्यवस्था, फराळ व्यवस्था, पिण्याचे पाणी, मंडप व्यवस्था इत्यादी तयारी करण्यात आलेली आहे. सर्व शिवभक्तांनी महाशिवरात्रीनिमित्त आयोजित कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहन लक्षेश्वर संस्थेतर्फे करण्यात आले आहे.